गेल्या वर्षी या पथकाला प्रथम क्रमांक मिळाला होता. या महिला पथकासाठी पुनश्च एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. शिवकालीन मर्दानी खेळ तयार राहा. शिवकालीन मर्दानी खेळ जामखेड तयार राहा. यानंतर शिवकालीन मर्दानी खेळ जामखेड आणि त्यानंतर वळ्या वाटे दानगरी वळ्या.
धनंजय दादा सावंत यांच्या येथून हॅलो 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 हॅलो. धनंजय दादा सावंत यांच्या संकल्पनेतून आलेल्या सर्व पथकातून उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध प्रदर्शन करणाऱ्या संघाला आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांक या ठिकाणी दिले जाणार आहेत.
आवले पुढे घ्या. या पुढं.
या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पैशाच्या स्वरूपातला बक्षीस ट्रॉफी.
चला पुढं, पुढं.
चला मर्दानी पथक जामखेड, एक मिनिट, मर्दानी पथक जामखेड चला. चला चला पुढं. थांबा थांबा, धन्यवाद.